पानोपानी इतिहासाच्या पानोपानी आज तुझ्या संघर्षाची कहाणी आहे, तुझ्या संघर्षाची कहाणी आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असलेले माझे सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, ती रस्त्याने जात होती, ती रस्त्याने जात होती, हातात दोन साड्या घेऊन चालत होती. ती रस्त्याने जात होती, हातात दोन साड्या घेऊन चालत होती. तिच्या अंगावर शेण, चिखल, विष्ठा टाकले जात होते आणि हे कृत्य करणाऱ्यांमध्ये ते लोक सामील होते ज्यांना वाटायचे, हो ज्यांना नेहमी वाटायचे की खालच्या जातीतील लोकांना शिकवणे म्हणजे आपला धर्म अधर्म बुडणे, आणि या परिस्थितीत मुलींना शिकवणे म्हणजे तर फार टोकाची गोष्ट, आणि या परिस्थितीत मुलींना शिकवणे म्हणजे तर फार टोकाची गोष्ट. घरातून जी साडी घालून सावित्री माता बाहेर पडायची ना, अहो घरातून जी साडी घालून सावित्री माता बाहेर पडायची ना, ती साडी पूर्णपणे अस्वच्छ होऊन जात होती. हो, ती साडी पूर्णपणे अस्वच्छ होऊन जात होती, पण तिचे विचार कधी अस्वच्छ झाले नाही, तिचे विचार कधी अस्पष्ट झाले नाही. तिचे विचार नेहमी शुद्ध आणि स्पष्ट होते आणि ते राहिले देखील. शाळेत गेल्यावर सावित्री माता दुसरी साडी घालायची. शाळेत गेल्यावर सावित्री माता दुसरी साडी घालायची आणि मुलींना शिकवण्याच्या महान कार्यास आरंभ होऊन जायचा. तीन जानेवारीला नमन करू क्रांती ज्योतीला, तीन जानेवारीला नमन करू क्रांती ज्योतीला, सावित्रीबाईंच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिके दिनाचा, मान मिळाला बालिका दिनाचा. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की सावित्री सावित्रीच्या जन्मदिनाच्या दिवशी आपण बालिका दिनही साजरा करतो. म्हणजे सावित्रीच्या जन्मदिनाच्या दिवशी आपण सावित्रीच्या जन्मदिनाला आपण बालिका दिन म्हणूनही साजरा करत असतो. सावित्रीबाईंची थोडक्यात जीवन कहाणी सांगायची झाली तर ती थोडक्यात सांगूच शकत नाही आणि शब्दात तर नाहीच नाही, तरी मी ती मी ती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. ज्ञान नाही विद्या नाही, अहो ज्ञान नाही विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ज्याच्याकडे ज्ञानही नाही आणि विद्याही नाही, हे नसून सुद्धा त्याला ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी आहे, हो त्याच्याकडे बुद्धी तर भरपूर आहे, पण ती चालतच नाही. या मानवाला मानव म्हणावं का, असा महत्वपूर्ण प्रश्न आपल्या काव्यातून निर्माण करून आपल्या काव्यातून निर्माण करून अज्ञानाच्या अंधारात खितपत पडलेल्या दिनांना मार्ग दाखवणारी खरीखुरी विद्येची दैवत असणारी ती क्रांती ज्योती, ती ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे नेवासे पाटलांच्या कुळात झाला व अवघ्या नवव्या वर्षीच त्यांचा विवाह एका युग प्रवर्तक क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांच्याशी झाला.
त्यानंतर साधारणतः अठराशे चाळीस मध्ये त्यानंतर साधारणतः अठराशे चाळीस मध्ये त्यांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. पण पण ज्योतिबांना हे कटू सत्य कळाले. ते कटू सत्य कोणते? ते कटू सत्य म्हणजे आजच्या या आजच्या देशात या सर्व अविघेने आजच्या या देशात अनर्थक एका अविघेने केले आहे, हे कटू सत्य महात्मा फुले यांना समाज समजले. त्यानंतर त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यामधील भिड्यांच्या वाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सावित्रीबाई फुले हे ह्या तेथल्या पहिल्या स्त्री शिक्षिका तर बनल्याच हो, पण त्यांनी देशातून महिला स्त्री पहिली महिला स्त्री शिक्षिका बनण्याचा मान देखील त्यांनी पटकवला. आणि ही कधी न खचणारी स्त्री, नेहमी खंबीरपणे उभी राहणारी स्त्री एका गोष्टीमुळे खचली. ती गोष्ट कोणती? ती गोष्ट म्हणजे ज्योतिबा फुले. अठराशे अकरा रोजी ज्योतिबा फुले हे एका पक्षघाताने आजारी पडले. तेव्हा सावित्रीबाई थोड्याफार खचल्या, जास्त नाही, थोड्याफार खचल्या, पण त्या त्यांच्या सेवा करत राहिल्या. पण ज्योतिबा यातून सावरू शकले नाही. अखेर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे अठराशे नव्वद रोजी ज्योतिबा म्हणजेच सावित्रीचे कुंकू असणारे ज्योतिबा मरण पावले. तेव्हा मात्र ही कधी न खचणारी स्त्री पूर्णपणे खचून गेली होती. तेव्हा मात्र ही कधी न खचणारी स्त्री पूर्णपणे खचून गेली होती. तरी ती तिच्या मनाला सांगत होती, अगं खचून नाही जमणार, तुला तर मुलींचं अस्तित्व निर्माण करायचंय, तुला तर मुलींना शिकवायचंय, खचून कसा जमणार, पुन्हा नव्यानं उभं राहा, पुन्हा नव्यानं शि नव्यानं आयुष्य जग. असं सांगून सावित्रीबाईंनी स्वतःचं कार्य, कर्तृत्व, धर्म, संस्कृती चालूच ठेवली चालीस चालूच ठेवली. पण पण ह्या दुःखातून ती सावरते कुठे ना सावरते, तोच तिच्या समोर अनेक संकटे उभी राहिली. त्या संकटांमधलं एक संकट असं आलं की त्या संकटानं त्यांच्याकडे त्यांचे प्राणच मागितले. ते संकट म्हणजे कोणतं? अठराशे सत्त्याण्णव रोजी आलेलं ते पुणे पुणे परिसरातील ते पुणे परिसरातील प्लेगची साथ. एकदा पुणे परिसरात प्लेगची साथ आलेली होती. तेव्हा सावित्रीबाईंनी आपला मुलगा यशवंत याला सांगितले की पुणे पुणे परिसरातील प्लेग प्लेगग्रस्तांना मोफत सेवा दे म्हणून. त्यांनी हे केलं. पण सावित्रीबाई स्वतः सावित्रीबाई स्वतः त्या प्लेगच्या रुग्णाला आपल्या खांद्यावर घेऊन रुग्णालयात जात, त्याच्या सेवा करत, त्याच्याशी त्याची सेवा करत आणि त्याला पुन्हा जीवनदान देऊन आपल्या घरी सुखरूप सुखरूप पोहोचवत. पण हे हे सत्र चालू असतानाच सावित्रीबाई स्वतः प्लेगच्या शिकार झाल्या आणि अखेर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाईंवर काळाने झडप घातली. सावित्रीबाई आज जरी या जगात नसल्या ना तरी या देशातला प्रत्येक मनुष्य बोलतोय, प्रत्येक सजीव बोलतोय, प्रत्येक मनुष्य बोलतोय, प्रत्येक सजीव बोलतोय की या देशातील ज्ञानाची दैवत जी असेल ना, ती फक्त सावित्रीबाई आहे, ती फक्त सावित्रीबाई आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, किती सोसलेस कि अगं किती सोसले, किती भोगलेस किती सोसलेस, अगं किती भोगलेस किती सोसलेस, तरी शिकवलेस तू आम्हाला शिक्ष स्त्री शिक्षणाचे धडे. पुढे जाऊन तुझ्या साऱ्या लेकींनी गिरवले, पुढे जाऊन तुझ्या साऱ्या लेकींनी गिरवले. जाता जाता फक्त एकच म्हणते, हाँ मुझे गर्व है, हाँ मुझे गर्व है कि मैं एक सावित्री की बेटी हूँ. मुझे गर्व है कि मैं एक सावित्री की बेटी हूँ. ना झुकूंगी ना रुकूंगी, ना झुकूंगी ना रुकूंगी, बस आगे ही बढ़ते जाऊंगी. मैं अपने मंजिल तो मंजिल तक तो जरूर पहुंचूंगी, मगर सबको दिखा दूंगी कि मैं एक सावित्री की बेटी हूँ. धन्यवाद.